गेल्या 4 दिवसापासून मनोजदादा पाटील हे मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मुंबई येथे आंदोलन करत आहे. तरी आंदोलन करत असताना महाराष्ट्रामधून सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी व मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे. पण ते आंदोलन चालू असताना काही कुठल्याही पक्षाचे व्यक्ती आमच्या मराठा समाजाविषयी द्वेष पसरवण्याचं काम करत आहे. तर त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे का मराठा समाज हा गरीब समाज आहे, तो असा खूप बलाढ्य पहिले होता. आता भविष्यकाळामध्ये जमिनी वाटल्या गेल्या, कुटुंब विभागले गेले, त्यामुळे पैशाची कणकण ही प्रत्येकाला भासू लागलेली. आणि जास्त करून मराठा समाज म्हणत नाही का तुम्ही आम्हाला राजकीय आरक्षण द्या, फक्त शैक्षणिक आरक्षण किंवा नोकरीकरता आरक्षण मराठा समाज मागत आहे. बीड, जालना, परभणी या ठिकाणी अत्यंत बिकट परिस्थिती आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तशी परिस्थिती काही ठिकाणी नाही आहे, पण नाशिकच्या लोकांना पण कळकळीची विनंती आहे की तुम्ही मनोजदादाच्या पाठीमागे उभे राहा. आरक्षण जर भेटलं तर हे मराठा समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला भेटणार आहे आणि ते भेटणार असेल तरी तुम्ही पक्ष, जातीभेद सर्व साईडला ठेवून द्या आणि दादाच्या पाठीमागे उभे राहा. कारण का दादा हा कोणा एक माणसासाठी लढत नाहीये, तर तो प्रत्येक समाजासाठी लढत आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे का लोकांची प्रतिक्रिया बघता आपण असं म्हणतो का मराठा समाजाचे लोक म्हणतात का एवढे मराठा समाज मुख्यमंत्री होऊन गेले, शरद पवारनी काय केलं, उद्धव ठाकरेंनी काय केलं, हे सोडून द्या विषय. आता ती वेळ गेली, ती वेळ परत येणार नाहीये. पण आताची वेळ काय आहे का आता एक व्यक्ती मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढू राहिला आणि त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणं हे मराठा समाजाच्या प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक व्यक्तीचं काम आहे. का नाही का हा आमचा व्यक्ती आमचा पक्षाचा नाही आहे ना आता आमचं सरकार आहे, असं काही कोणी भासू नका देऊ लोकांना, लोकांमध्ये गैरसमज पसरवू नका आणि दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. आणि मुख्यमंत्री पाठीमागे म्हणायचे का राज्य सरकारच्या हातामध्ये आरक्षण देणं, आणि आता तेच मुख्यमंत्री तर त्यांना माहिती आहे का शासनाच्या हातामध्ये आरक्षण देणं आहे, तर त्यांनी जनतेची दिशाभूल न करता मराठा समाजाला आरक्षण द्यावे व मराठा समाजाचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील. आमची अशी कळकळीची विनंती आहे का तुम्ही मराठा समाजाचे तारणहार व्हा. ज्या मुख्यमंत्र्यांनी कोणी केलं नाही केलं ते सोडून द्या विषय. तुम्ही आता तुम्हाला काय करता येईल ते बघा व आमच्या समाजाला आरक्षणाचा तुम्ही न्याय द्या, अशी आमची प्रत्येक मराठी माणसाची भावना आहे व ती तुम्ही सत्यात उतरावा. बस एवढं बोलतो आणि थांबतो.